नमस्कार मंडळी, तर आज मी बनवते चिकनची भाजी. चिकन शिजून घेतलेलं आहे, सर्व मसाले भाजून बारीक घेतलेले आहेत. मिक्सरमध्ये आपण त्याला बारीक करणार आहेत चांगलं. तर तुम्ही बघू शकता, आता बारीक झालेला मसाला आहे हो. नंतर कोथिंबीर पण बारीक करून घेतलेली आहे. नंतर गॅस पेटवला, गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकलं. तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. नंतर आपण त्यामध्ये काळा मसाला टाकणार आहे. घरगुती मसाला आहे माझा काळा बनवलेला, तो टाकणार आहे. आणि तो मसाला चांगला आपल्याला फ्राय झाला की चांगला हे झाला की लगेच आपण तो बारीक केलेला मसाला त्यामध्ये टाकणार आहेत. बारीक केलेला मसाला चांगला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तेल सुटूस तर आपल्याला मसाला फ्राय करायचा आहे. परत हे चांगलं व्यवस्थित मसाला चांगला तेल सुटूस तर आपण फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय आता माझा मसाला चांगला फ्राय होत आलेला आहे, तेल पण सुटलेलं आहे माझ्या मसाल्याला. नंतर आपण चिकन टाकूया त्यामध्ये. तर चिकन पण ॲड केलेलं आहे मी. घरी पाहुणे आलेले आहेत, त्याच्यासाठी चिकन भरपूर आणलेलं होतं, 1.5 किलो चिकन आणलेलं होतं. तर खूप मोठी भाजी बनवायची होती, त्यामुळे तुम्ही बघू शकता मी चिकन टाकून चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. त्यामध्ये नंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी भाजी तयार होत आहे माझी, तर मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर ह्या भाजीला आपण चांगलं आता उकळू देऊया, चांगली उकळूसर ठेवूया. तोपर्यंत म्हणलं चला भाकरीची पण तयारी करायची होती, कारण माणसं खूप येणार होते घरी, त्यामुळं तर भाजी चांगली कडूस तर म्हणलं भाकरी बनवून घेऊया. तर तुम्ही बघू शकतायत मी भाकर पण बनवायला घेतलेली आहे. तर अशा प्रकारे माझी चिकनची भाजी पण झालेली आहे. जर तुम्हाला आवडली असेल माझी रेसिपी तर मला नक्की कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही बघू शकतायत माझे भाकर पण झालेले आहे. तर इकडं माझी भाजी पण होत आहे. तर तुम्ही बघू शकता भाजी माझी चांगली उकळते, एकीकडे भाकर बनवते मी. तर बघा माझी भाकर किती छान फुगलेली आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या भाजीला किती चांगली तरी आलेली आहे. तर अशा प्रकारे आपलं झालेलं आहे सर्व स्वयंपाक. आजच्या पुरतं एवढंच होतं.